ओम साई आमणे लोणाड क्रिकेट असोसिएशन रबर बॉल स्पर्धा चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 रोजी छत्रपती शिवाजी क्रीडांगण, नानकर येथे दिनांक 20/7/2025 रोजी संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये सहा संघांनी भाग घेतले होते. सर्व संघांनी शांततेने खेळ केले. सर्व संघांना मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी देण्यात आली. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाजाला आकर्षक ट्रॉफी देण्यात आली. तसेच मॅन ऑफ the series हीही देण्यात आली. ओम साई आमणे लोणार क्रिकेट असोसिएशनचे आयोजक सेवन स्टार ग्रुप. सेवन स्टार ग्रुपने आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत केले. तसेच ओम साई आमणे लोणार क्रिकेट असोसिएशन रबर बॉल स्पर्धेमध्ये 2025चे चॅम्पियन ठरणारा संघ सोमिक्स 11 भावाले आणि द्वितीय मकरंद स्पोर्ट मुठवल या संघाने बाजी मारली. आयोजक सेवन स्टार मान्यश्री अनंता केनेसाहेब, मान्यश्री लखन पाटील साहेब, मान्यश्री कैलास पाटील साहेब, मान्यश्री रामकृष्ण काकडे साहेब, मान्यश्री बालाराम मेहर साहेब, मान्यश्री राकेश दिगाडकर साहेब, मान्यश्री अजित पाटील साहेब.
अजित पाटील यांच्या चेहऱ्यावरती सध्या तरी गोड स्माईल आहे, परंतु राज मोगरे हे सुद्धा मात्र एक फायटर खेळाडू. कट करण्याचा प्रयत्न, पहिल्या चेंडू आलाय डॉट. सामना संपला नाहीये. जबरदस्त मॅच सध्या इथे रंगते. एनके स्पोर्ट खारवल विपक्ष मकरंद स्पोर्ट मुठवाल. पाच चेंडू शिल्लक आहेत. पाच मध्ये आता विजयासाठी सहा धावांची गरज. वेल प्लेड मनोज घाटाल. अतिशय सुंदर कामगिरी पाहायला मिळाली. As a bowler, as a fielder, as a batter, proper package आहे.
आणि लागोपाठ दुसऱ्या पर्वामध्ये योगी सर ते फायनल मध्ये पोहोचलेले आहेत. क्या बात आहे. Second semifinal of the tournament, दुसरा सामना सेमीफायनलचा तुम्हाला बघायला मिळेल. ग्रीष्मा 11 आमनेपाडा, संतोजी काकडे यांचा संघ आणि त्यांच्या विरोधात संघ तुम्हाला बघायला मिळेल तो अर्थातच सौमिक केबल नेटवर्क, अनंता केने यांचा संघ. ऑन स्क्रीन दाखवलं जात. हे सर्व मित्र यार आज क्रिकेटमुळे एकत्रित आले. ही दोस्ती तुटायची नाही. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे.
मी विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हा. पाहू शकाल या ठिकाणी आमचे मीडिया सुद्धा मात्र या ठिकाणी हा पिक्चर कव्हरेज करत आहेत. संपन्न करतोय फायनल मॅच चॅम्पियन ट्रॉफी 2025, स्वर्गीय मकरंद स्पोर्ट मुठवाल विपक्ष सौमिक 11 भावाले. मात्र या ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळेल, कारण अंतिम सामना आहे आणि प्रेक्षकांपर्यंत आज आम्ही जरूर या ठिकाणी जॉईंट समालोचन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
आहोत, सोपानजी तिसकर आपल्याला विनंती करतो की आपण आमच्या मुख्य मंचकावरती या आणि पहा दोन्ही पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि येणाऱ्या भविष्यामध्ये इताडे गावाचा खेळ अजून तू पुढे घेऊन जाशील, त्यासाठी तुला जबरदस्त फलंदाजी या पूर्ण स्पर्धेमध्ये आपल्याला घाटाची पाहायला मिळाली आणि या स्पर्धेमध्ये तब्बल 47 धावा त्यांनी ठोकल्या आणि उत्कृष्ट फलंदाज हा किताब पटकावण्याचा त्यांनी मान पटकावला. So well played, well bat Manoj, तुला पुढील स्पर्धेसाठी सेवन स्टार ग्रुपच्या वतीने आपण दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी, रनरअपची ट्रॉफी आपण या ठिकाणी पुरस्कृत I think पाहिलं तर रुपेशजी सपाट त्यांच्या वतीने आम्हाला ही ट्रॉफी या स्पर्धेमध्ये मिळाली. त्यांचे सुद्धा विशेष आभार. अभिनंदन टीम मकरंद स्पोर्ट मुठवल, अभिनंदन उत्तम शेठ पाटील. जबरदस्त कामगिरी, 59 धावा बॅटच्या साहाय्याने ठोकले आणि गोलंदाजी करत असताना एक विकेट प्राप्त केली आणि तोच ठरलाय चॅम्पियन ट्रॉफी 2025 मधील मालिकावीर ट्रॉफी उचलणार आणि त्यांचे पिताश्री सुद्धा त्यांच्या सोबतीला आहेत, पंढरीनाथजी केणे. क्या बात आहे. मी मगाशी सुद्धा उल्लेख केला होता की दीपेन ज्याप्रमाणे खेळतोय, दीपेन फक्त रबर बॉल खेळत नाहीये, टेनिस बॉल खेळत नाही, तर लेदरवरती सुद्धा तो धडे घेतोय. आणि दीपेन, तुला तुझ्या करिअरसाठी, तुझ्या भविष्यासाठी जी केणे असेच आपल्या पुत्राच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. जरूर एक ना एक दिवस दीपेन आपल्याला रणजीमध्ये नव्हे तर IPL मध्ये खेळताना पाहायला मिळेल. त्यासाठी आपण देऊया त्यांना शुभेच्छा. देखो भावाने जबरदस्त कामगिरी, मोरेश्वर सुतार, आदित्य वाकडे, अक्षय म्हात्रेनी स्पर्धा गाजवली. सोबतीला ऋतिक आहेत, अक्षय कोहली, दीपेन केने, हर्षद वेलेकर. जबरदस्त पूर्ण खेळाडूंचा खेळ इथे मात्र आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर सुनील पाटीलला कोण विसरेल, जबरदस्त त्याचा मात्र खेळ आपण या स्पर्धेमध्ये पाहिला. आणि सेवन स्टार ग्रुपच्या वतीने आपण या ठिकाणी चॅम्पियन ट्रॉफी वितरित करतोय. अभिनंदन अनंत शेठ केने, अभिनंदन सोम.
DJ Bravo, DJ Bravo, DJ Bravo, DJ Bravo.
Champion, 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 champion.
Everybody know say Bravo a
champion, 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 champion.
Everybody know Chris Gayle is a Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunji is a champion, Pollard is a champion, Lara is a champion, Gayle is a champion.
champion.
Don't forget Michael Jordan, Obama a champion, Mandela a champion, Serena a champion, Wendy a champion, Shelly Ann a champion, 958 Bolt a champion.
Champion, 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 champion.
Everybody knows say Bravo a
champion, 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 champion.
Everybody know Chris Gayle is a
champion.
Come on, come on. Champion, me a real champion. Champion, me a real champion. Champion, me a real champion. Don't vex if your name not call. Me have to leave them fi bat some ball. We love soca and dancehall. We love cricket and football. From a dance in a my name you call. Champion, champion. Every Trini and every yard man. Champion, champion. Every VC and every Bajan. Champion, champion. Every Trini and every yard man. Champion, champion. Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunji is a champion, Pollard is a